मला मला फक्त माझं नाव जयपाल बालचंद्र भोसले.
सांगा, तुमचं नाव सांगा पहिल्यापासून.
मी माळेगावमध्ये अर्ध माझा प्रभाग क्रमांक सहा आहे. मी नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहे आणि एस सी कॅटेगरीसाठी माळेगावमध्ये आरक्षण पण आहे. मला जनतेतून काम करायचं आहे आणि जे लोकांना घरकुल नाही आहे, घरकुलाचा अर्ज दिला तर त्यातले दहा दिले तर दोनच सिलेक्ट करतात, ते पण ते जवळचे करतात. पण ॲक्च्युली ज्याला घर नाही आहे त्याचा काहीच विचार केला जात नाही, तो तसाच आहे, वंचित आहे. बाई एखाद्याचं घर जनतेतून काम करण्याची संधी द्यावी अशी माझी मागणी आहे, त्याचा विचार करावा अशी विनंती.
तुम्हाला संधी दिली आणि तुम्ही विजयी झाला तर तुमचं काय असं कशा पद्धतीने काम करताल असं काय ठरवलंय?
मी माझ्या आता सध्याला त्यांना रस्ते नाहीत, लोकांच्या दारात पाऊस पडला तर गुडघे एवढं पाणी साचतं, परंतु जो पुढऱ्याच्या जवळचा आहे त्याच्याच घरासमोर मुरुम टाकला जातो.